झाले पाहिजे. आणि हे करायचं असेल तर वळसे पाटील सांगतील ते करा, हे आज सांगण्यासाठी आजचा मेळावा आहे. तर गाव पातळीवर बरेचसे विसंगती आहे. कोण म्हणतो मला इकडे जायचं, कोण म्हणतो मला इकडे उभं राहायचं, कोण म्हणतो तिकडे राहायचं. अरे ही काय खिलाफत आहे का उभं राहायची? तुम्ही उभं राहून समाजासाठी काय करणार आहेत मला सांगा. तुमचा तिथे एखादा सदस्य निवडून येऊन त्याचं कोण ऐकणार आहे तिथं? त्याला संघटना पाहिजे, त्याला त्याच्या पाठीमागे ताकद पाहिजे, तिथे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपला पाहिजे, चेअरमन आपले पाहिजे, सभापती आपला पाहिजे. आणि हे करण्याची ताकद फक्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, अजित पवारांमध्ये आहे, वळसे पाटलामध्ये आहे. आणि हे करण्यासाठी आज सगळ्यात लवकर मेळावा एकोणचाळीस गावाचा केलेला आहे. मी कळकळीने विनंती करतो तुम्हाला, हे राजकारणामध्ये सगळे अनुभव घेतलेले आहे. राजकारण आज पाहत नाही, गेली साठ वर्षे मी सगळं राजकारण पाहिलेलं आहे. माझ्याबरोबरचा राजकारणात असलेला नेता आता एकही तालुक्यात राहिलेला नाही, प्रामाणिक सांगतो. पण पाहिजे आणि सटारफटार का जे बडबड करतात त्यांना ताकद देऊन तुमचं मताचा नुकसान होणार आहे. तेव्हा कानात सांगतो, विनंती करून सांगतो, या पुढच्या राजकारणात अनेक माणसं वैयक्तिक भेटतील, वैयक्तिक सांगतील, कोणी म्हणतील मला असं करा, कोणी मला तसं करा. एकच ध्यास ठेवा मनामध्ये, यापुढं येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचा जो उमेदवार असेल त्याला प्रचंड मताने आमच्या तिन्ही गटातून, तिन्ही गटाची फार जबाबदारी मोठी आहे. बाभळगड चांगला आहे, रांजणगाव चांगला आहे, कवठे मलठण गट चांगला आहे. लोकांना कवठे मलठण गटाचं सगळं कल्याण झालेलं आहे, पाणी आलेलं आहे, काय अडचण नाही. एखादी दोन गावं राहिलेले आहे. तुम्हाला.